माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, माझ्या देशावर माझे प्रेम आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण आपल्या भारत मातेवर सर्वजण खूप प्रेम करतो, पण आपला हा देश काही वर्षांपूर्वी म्हणजे पंच्याहत्तर शहात्तर वर्षापूर्वी पारतंत्र्यात होता. त्यावेळी आपल्यावर इंग्रजांचं राज्य होतं. आपल्या देशावरचं हे राज्य उलथवून टाकण्यासाठी असंख्य क्रांतिकारांनी आपलं सर्वस्व बहाल केलं. त्यातलेच एक होते श्री बाळ गंगाधर टिळक. त्यांना प्रेमाने व आपुलकीने लोकमान्य ही पदवी दिली होती. स्वराज्य माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच असं इंग्रजांना ठणकावून सांगणाऱ्या केशव गंगाधर टिळक यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. टिळक लहानपणापासूनच अत्यंत शिस्तप्रिय, धाडसी व धीट होते. आज लोकमान्य टिळकांच्या जीवनातील प्रसंग इयत्ता सातवीच्या वर्गातील विद्यार्थी आपल्यासमोर सादर करीत आहेत. लोकमान्य टिळकांच्या शालेय जीवनातील पहिला प्रसंग, लोकमान्य टिळक वर्गात वाचन करीत बसले होते. दुपारची वेळ होती. शाळेची मधली सुट्टी झाली. वर्गातील मुलांनी जेवणाच्या सुट्टीत पिशवीतून शेंगा काढल्या व सर्व मित्र एकत्र बसून शेंगा खाऊ लागले. शेंगा खाता खाता मुलांनी शेंगांची टरफले वर्गात सगळीकडे टाकून दिली. थोड्या वेळाने पुन्हा वर्ग भरला. गुरुजी वर्गात येतात. वर्गात सगळीकडे शे-, शेंगांची टरफले बघून गुरुजी मुलांवर खूप चिडतात. गुरुजी मोठ्या आवाजात मुलांना विचारतात, शेंगा कोणी खाल्ल्या आणि ही शेंगांची टरफले वर्गात सगळीकडे कोणी टाकली आहेत? सगळी मुले मान खाली घालून बसतात.
कुणीही बोलायला तयार होईना. मुलांना शांत पाहून गुरुजी अजूनच चिडतात व मुलांना ताकीद देतात, जर तुम्ही बोलायला तयार नसाल तर वर्गातील प्रत्येकाने समोर येऊन छडी घ्यायची व वर्गातील टरफले उचलून कचऱ्याच्या डब्यात टाकायची. एक एक विद्यार्थी पुढे येतो, हातावर छडी घेतो, टरफले उचलून कचऱ्याच्या डब्यात टाकतात. पुन्हा दुसरा विद्यार्थी पुढे येतो, हातावर छडी घेऊन टरफले उचलून कचऱ्याच्या डब्यात नेऊन टाकतो. आता टिळकांची वेळ येते. टिळक गुरुजींच्या समोर येऊन उभे राहतात. गुरुजी छडी देण्यासाठी हात पुढे करण्याचे सांगतात, मात्र टिळक हात पुढे करत नाही. गुरुजींना धीटपणे उत्तर देतात,
गुरुजी, मी शेंगा खाल्ल्या नाहीत. मी टरफले उचलणार नाही. मी शिक्षा घेणार नाही.
गुरुजी टिळकांवर रागवतात. आपण शिक्षा घेणार नसाल व वर्ग स्वच्छ ठेवणार नसाल तर आपण वर्गातून बाहेर जावे. टिळक आपल्या जागेवर जातात, आपल्या शाळेची पिशवी उचलतात व नम्रपणे वर्गाच्या बाहेर निघून जातात. विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारचा शाळेतील अजून एक प्रसंग आपण पाहणार आहोत. वर्गात सर्व विद्यार्थी बसले होते. गुरुजी एका महत्त्वाच्या विषयावर मुलांना माहिती सांगत होते. टिळक त्यांच्या शेजारी बसलेल्या वर्गमित्रासोबत गप्पा मारत होते. गुरुजींनी शिकवता शिकवता ते पाहिले व थांबले. त्यांनी टिळकांना उभे केले व आता मी काय शिकवले ते सांगण्यास सांगितले. गुरुजींनी वर्गात जे काही शिकवले ते टिळकांनी सर्व बरोबर सांगितले, कारण टिळक मुळातच हुशार होते. गुरुजींनी नंतर टिळकांच्या शेजारी बसलेल्या मुलाला प्रश्न विचारला, मात्र शिकवताना लक्ष न दिल्यामुळे तो मुलगा काहीही उत्तर न देता खाली मान घालून उभा राहिला. गुरुजींनी टिळकांना समोर बोलावले व समजावून सांगितले, तू शिकवताना तुझ्या मित्रासोबत गप्पा मारून तुझ्याच वर्गमित्राचे नुकसान करत आहे. तुला सर्व येत आहे, पण शिक्षक शिकवत असताना कोणीही बोलू नये हा साधा नियम तुला माहीत नाही का?
शिक्षकांनी टिळकांना त्यांची चूक समजावून सांगितल्यावर टिळकांनी शिक्षकांची माफी मागितली व पुन्हा अशी चूक होणार नाही अशी ग्वाही दिली. विद्यार्थी मित्रांनो, आज लोकमान्य टिळकांच्या पुण्यतिथीनिमित्त लोकमान्य टिळकांकडून हे दोन गुण नक्कीच घेण्यासारखे आहेत. शाळेतल्या या दोन प्रसंगावरून आपल्याला लोकमान्य टिळकांच्या दोन बाजू दिसतात. आपली चूक नसताना कोणासमोर न झुकणारे टिळक व आपली चूक असताना ती मान्य करून सुधारणा करणारे टिळक. लहानपणापासूनच त्यांच्याकडे असलेल्या गोष्टींची समज, त्यांच्यातला धीटपणा व स्पष्ट वक्तेपणा, नम्रपणा हे गुण त्यांच्याकडून नक्कीच घेण्यासारखे आहेत. धन्यवाद.